CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्स चा भीषण अपघात, एक ठार तर अनेक गंभीर जखमी. पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर हद्दीत आष्टा नजीक समृद्धी महामार्गावर पहाटे पाच वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान लक्झरी व ट्रकचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातामध्ये ट्रॅव्हल्स चालक हा जागीच ठार झाला असून पंधरा ते सोळा प्रवासी जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पुणेवरून नागपूर जाणारी ही ट्रॅव्हल्स होती. यामध्ये अंदाजे तीसच्या जवळपास प्रवासी प्रवास करीत होते. घटनेची माहिती मिळताच दत्तापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तसेच मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनचे कर्मचारी व हायवे ट्रॅफिकचे ठाणेदार व कर्मचारी आणि एम एस आर डीची रेस्क्यू टीम त्या ठिकाणी क्षणाचाही विलंब न करता पोहोचले व त्यांनी जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे प्रथम उपचारासाठी पाठवले व काहींना पुलगाव पाठविण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्रथम उपचारानंतर जखमींना यवतमाळ येथे रेफर करण्यात आल्यावर काही प्रवाशांवर ग्रामीण रुग्णालय धामणगाव येथे उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातामध्ये सर्व पोलीस दलाची मोलाची कामगिरी आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.